जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. ब्रह्मानंद परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती. तर बघा, हा अठरा आपला पान आहे आणि ह्यातील आपल्याला चार ओळ्या घ्यायच्या आहे. ब्रह्मानंद परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वातीतम गगनसदृशम तत्वमस्यादिलक्षम एकम नित्यम विमलमंचलम सर्वसिद्धी साक्षात भूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुतम नमामि. काषाय वस्त्रं करंदंडम धारी कमंडलपदं गणे शंखं चक्रम गदाभूषण भूषणाढ्यम श्रीपादराजं शरणं प्रपदे. हरिभक्त विरक्त विज्ञानरासी जेणे मानसी सपली निशेषी तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे तया भाषणे नष्ट संदेह मोडे. अज्ञानमूलम हरम जन्मकरम निवारम ज्ञानवैराग्य सिद्धार्थ सद्गुरु पादतम विवेद कृते जनार्दन सीतायाम रघुनंदन द्वापरे रामकृष्ण सकल श्रीपादवल्लभ. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे मी ठेवी तो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुमचे पाय दोन्ही. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभ. अशा उपासनेला आपले कोटी कोटी प्रणाम. श्री सद्गुरुभ्य नमः. तर बघा, तर चला आपला अध्याय पहिला चालू होत आहे. ठीक आहे, आपलं नव्याने श्री सद्गुरू चरित्र चालू झालेलं आहे ना. तर चला बघा, आता आपली नव्याने अध्याय चालू झालेले आहेत आणि आपण वाचायला घ्यायचं आहे. श्री सद्गुरू चरित्र ज्ञानविवरण अध्याय पहिला चालू झालेला आहे, मंगलाचरण है ना. तर हे बघा, श्री सद्गुरू चरित्रातील आपलं पहिला अध्याय सुरू होत आहे. चला तर सर्व दासांना माझा सर्वप्रथम जय सद्गुरू आणि स्वारींची आज्ञा घेऊन आपण हे आपल्याला हे भाग्य प्राप्त झालं आहे. मला हे वाचनाचं आणि तुम्हाला ऐकण्याचं है ना. ज्यांना वाचायला येत नाही त्यांच्यासाठी आहे हा व्हिडिओ. ज्यांच्याकडे व्हिडिओ सॉरी जे हे नाही आहे, ग्रंथ नाही आहे प्राप्ती, त्यांच्यासाठी आहे है ना. आणि जे बिलकुल ते कामात व्यस्त आहे आणि त्यांना वेळ भेटत नाही बैठकीत जायला, उपासना करायला, आजकाल फोन तर सर्वांच्या हातात असतं, तर तेवढं जरी तुम्ही कामं घरातले करत या तुम्ही बिझनेस करत जॉईन या काहीही तुमची कामं करता, ड्युटी करता, जरी हा व्हिडिओ तुमच्या कानावर पडला, ऐकल्याने सुद्धा तुमची उपासना तरी थोडी तरी घडली जाईल. आणि नंतर नंतर तुम्हाला होता हो जास्तीत जास्त तुम्ही तुमचं स्मरण आणि ग्रंथ असेल तर ग्रंथांचं वाचन करायचं आहे. ठीक आहे. ओम श्री गुरुदत्त श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. है ना. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री the Dattatreya सद्गुरुभ्यो नमः. अंतः ध्यानम. बालार्क प्रभा प्रभ मिद्रानील जटिलम भस्माड राजोज्वल शांतम नादविलीनची पवनम शार्दूलचा मार मार चार्माबरम ब्रह्मोह सनकादिभि परिवृत्त सिद्धेय नमः. तर समाराधियं दत्तात्रेय युपास्महे हृदयं मु मुदा देयं सदा योगिभिः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जया लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा हालवीसी कर्णयुगिले है ना, तेथुनी जो का वारा उसळे त्याचे त्याचेनी वाते विघ्न पळे. विघ्नातक म्हणती तुझ तुझे शोभे आनन जैसे त तप्त कांचन किंवा उदित प्रभार मन जै तैसे तेज फाकतसे. विघ्न कानन श्वेदनासी हाती परश धरिलासी नागबंध कटीसी उरग यज्ञोपवीत चतुर्भुज दिसती निका. विशालाक्षा वि विनायका प्रतिपाळीसी विश्व लोका निर्विघ्ने करुणिया तुझे. तर बघा कसे आता चार ओळी घेतलेल्या आहेत, तर तुम्ही अर्धा व्हिडिओ ऐकायचा आणि अर्धा स्किप करून नंतर तुम्ही संध्याकाळी पण ऐकलं तर दोन टायमाची उपासना तुमची घडली जाते, है ना. एका वेळेला आपल्याला किती दोन ओव्या घ्यायला सांगतात, है ना. सात भागातील हा एक भाग येतो, तर आता आपण सात भागातील हे दोन भागाचं तुमचं दोन टायमाचं होऊन जातं. श्री सद्गुरू ज्ञानविवरण अध्याय पहिला मंगळाचरण है ना. तर आता पान क्रमांक बघा दोन झाले. चिंतन जे करीती तया विघ्ने न बांधिती सकळा विष्ट लादिती अविलंबेसी सकळ मंगल कार्यासी प्रथम वंदी जे तुम्हासी चतुर्दश विद्यांसी है ना. जेव्हा जेव्हा की नाही तुम्हाला सांगते व्हिडिओ तुम्ही आता बघता है ना, तर तुम्ही तू स्वतः ऐकायला लागलाय, तुम्हाला समजते या चांगलं वाटते तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा ज्यांना याची गरज आहे, ठीक आहे. आणि मी व्यवस्थित जर सगळं काही सांगत असेल तर एक नक्की एक कमेंट करा जय सद्गुरू म्हणून, आणि सद्गुरूंवर माझा पूर्ण विश्वास आहे असंही कमेंट करा, ठीक आहे. म्हणजे मला समजेन की बाई ठीक आहे, जे लोकं आपला व्हिडिओ बघतात त्यांना माझं बोललेलं समजते, ठीक आहे. पहिले तुम्हासी सत्व स्थविले हरी ब्रह्मांदिक गणपती कार्यरम्मी वंदिती सकळाभीष्टे साधती तुझेनी प्रसादे कृपानिधी गणनाथा ओमकारा विघ्नहर्ता विनायका अभयदाता माती प्रकाश करी ज मज. समस्त गणांचा नायक तुची विघ्नांचा अंतक. तू ते वंदिजे लोक कार्य साधे तयांचे सकळ कार्यांचा आधारू तुची कृपेचा सागरू. करुणानिधी गौरी कुमर मती प्रकाश करी मज. माझे मनीची वासना तुव्हा पर पुरवावी गजानना. साष्टांग करीतो नमन विद्या देई मज आता नेनता होतो मतिहीन मनो म्हणोनी धरिले तुझे चरण. चौदा विद्यांचे निदान शरणागता वर वरप्रदा माझे अंतकरणीचे व्हावे. श्री सद्गुरुचरित्र कथन करावे पूर्ण सृष्टीने पहावे. ग्रंथा सिद्धी पावती पाववी दातारा आता वंदू ब्रह्मकुमारी. जीचे नाम वागीश्वरी पुस्तक वीणा जीचे करी हंसवाहिनी. असे बघा शब्द चुकतात तर म्हणून तसंच चुकून चुकून वाचायचं नाही. डबल वाचला तर काही फरक पडत नाही. ह्यात कसं होतं माहिती का, आता आपण जसं हळूहळू आपला शिक्षणाचा भाग संपलेला असतो है ना, कालांतराने काय होतं आपल्याला वाचनाची सवय काय होती मोडलेली असते. मग नव्याने आपल्याला आपलं शि जे पण कार्य आहे आपल्याला आपले करून घेतात सॉरी है ना, तर होतं सुरुवातीला शब्दांचं. आणि काय वरगळायचा नाही कुठला शब्द, पण चुकवायचा नाही, परत वाचायचा, काही नाही होत, काही होतं नाही. ठीक आहे, प्रयत्न करायचा आपण. आता बघा तीन प्राण पान क्रमांक चालला आहे. देखा विद्या वेद शास्त्रांसी अधिकार जाना शारदेसी तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा म्हणून नमितो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहुनी माझी वाणी है ना ग्रंथी रिघू करी आता. एक माझी विनती द्यावी आता अवलीला मती विस्तार करावया श्री सद्गुरू चरित्री मती प्रकाश करी मज जय जया जगतमाते तुची विश्व वाग्देवते. वेदशास्त्रे तुझी लिखिले लिखिते नांदवीशी येणे परी माथे तुझी या वाणी उत्पत्ती वेद पुराणी है ना. व वदता साही दर्शनी त्याते अशक्य परियेसा श्री सद्गुरूंचे नामी. तुझी स्थिती म्हणती नृसिंह सरस्वती या कारणे मज वर्णी प्रीती नाम आपुले म्हणून खांबसूत्रीची बाहुली जैसे खेळती तया सूत्रा सरसी. स्वतंत्र बुद्धी नाही त्याची वर्तिते अनेकाचेनी मते तैसे तुझेनी अभिमते माझे जीवे प्रेरी माते कृपानिधी वाग्देवते. म्हणून विनवी तुझा बाळ म्हणून नमिले तुझे चरण. व्हावे स्वामिनी प्रसन्न द्यावे माते विद्यादान. ग्रंथी रिघू करी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी ब्रह्मा विष्णू शिवासी. विद्या मागेन मी तयासी अनुक्रमे करुणिया चतुर्मुखे. असती ज्यासी करता झोका सृष्टीसी वेद झाले ज्यांचे मुखेसी त्यांचे चरणी नमन माझे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुमचे पायतळे. तर बघा आपल्या अशा करून ना सात भगेतील ही आपली दोन टायमाची उपासना इथे झालेली आहे. ठीक आहे. तर आता नंतर ना आपण नवीन समाना समास घेऊन पुढच्या भागामध्ये नक्की येऊया. ठीक आहे. जोपर्यंत जेवढे व्हिडिओ टाकलेले आहेत ते नक्की तुम्ही ऐका, व्हिडिओ शेअर करा आणि जे घंटी आहे ती ऑन ठेवा. म्हणजे काय होईल, घंटीला ऑन ठेवल्यावर म्हणजे बेल आयकॉन ते जे प्रेस केले ना तर व्हिडिओ आलेला तुम्हाला लगेच नोटिफिकेशन ऑन असले की पटकन तुम्हाला समजेल की बाबा व्हिडिओ आलेला आहे. ठीक आहे. तर कोणताही झोपता झोपता जरी ऐकायला कानावर जरी पडलं उपासना घडली जाईल तेवढंच मनाला एक समाधान भेटेल. ठीक आहे. आणि ज्यांनाही कोणाला याची गरज असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर इथेच आता हा व्हिडिओ आपण एंड करू. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.